अधिवेशन आता संपलेलं आहे. यांची दातखिळ बसली होती का या मराठ्यांची? यांनी एकाने आवाज उचलला नाही सर. यांनी काय केलं, आम्ही मीटिंग कॉल केली, सगळे महाविकास आघाडीचे बोलवले, ते आले नाही, यांनी इश्यू केला. अरे महाविकास आघाडीचे तेवढेच तेवढेच गेलेले. आम्ही तुम्हाला आता हे दिसतं काय की तुम्ही जे ट्रोल करणारे समाजकंटक जे बघताय ना, तर हे काय करतात, हे महाविकास आघाडीचे माणसं आहे. अहो कोणी कोणी चढावरल्या गाडीला धक्का देत नसतं साहेब, उतारावरल्या गाडीला धक्का देत असतं. महाविकास आघाडी ही चढावरली गाडी, हिला याचं नाव कशाला घेईन कोणी? या लोकांनी त्यांनी तर दिलं नाही म्हणून ते घरी बसलेले, हे सत्तेत आले ना, यांनी काय केलं म्हणून मनोज जरांगे पाटील हे सत्ताधाऱ्यांवरच बोलणार ना, कारण यांच्याकडून आरक्षण घ्यायचंय ना, त्यांनी दिलं नाही म्हणून ते घरी बसले ना. आता समाजापुढं मराठा समाजाचं झालं असं तुम्हाला सांगतो की यांच्याकडे पर्याय राहिला नव्हता. इकडं आले महाविकास आघाडी, इकडं आली युती, आता पर्याय नव्हता, यांना अद्दल घडवायची म्हणून इकडं मतदान दिलं. मी तर मनोज जरांगे पाटलांना जर उमेदवार दिले असते ना, तर हे जेवढे 28 निवडून आले ना साहेब, हे फक्त मनोज जरांगे पाटलाचं सरकार म्हणजे 28 खासदार आले असते. पण अजूनही सांगतो, लोकसभेमध्ये आमचे खासदार जाणार कसे? 288 जे आमदार आहे ते मराठ्यांचे येणार, 10 आमदारामागे एक खासदार निवडून येतो लोकसभेला.
तुम्ही वारंवार सांगताय की 288 आमदार मराठ्यांचे निवडून येणार, पण ते प्रस्थापितांचे असणार का गरजवंतांचे असणार?
की नवीन चेहरे असणार?
कारण की लढा गरजवंतांचा आहे पण फायदा प्रस्थापितांचा होतोय.
काय झालेलं आहे, तुम्ही प्रत्येक इलेक्शनमध्ये बघा, इकडून तिकीट भेटलं नाही की इकडून लगेच त्याच्या अगोदर 1-2 महिन्या अगोदर इकडं उडी मार, तिकडं उडी मार, हे आजी माजी खासदारायचं हे चालत असतं. याच्या पूर्ण पिढ्या जवळजवळ 50-50 वर्ष, 100-100 वर्ष हे राजकारणात आहे. मी जरांगे पाटलाला आम्ही सर्व समाज बांधव विनंती करतो की आजी माजी खासदार घ्यायचे नाही, दगड धोंडे काही द्या, किती दगड द्या तुम्ही. आपण बघितलेलं आहे मराठवाड्यामध्ये एका हाकेवर ना कुणाला पेट्रोल दिलं ना डिझेल दिलं, घरची चटणी भाकरी घेऊन लोक दिवस दिवसभर मनोज जरांगे पाटील यांचे शब्द ऐकण्यासाठी थांबले. हेच आपलं मतदान आहे, हेच आपलं मतदान आहे. आपल्याला घेणं देणं नाही आजी माजी खासदारांशी. द्यायचे तर दगड द्यायचे, म्हणजे सालदार असून हातगाडी चालवणारा, टपरी, बाळासाहेब ठाकरेंनी हा प्रयोग केला होता, पानटपरी चालवणारा, रिक्षा चालवणारा, पेपर वाटणारा असे आमदार केले होते. मनोज जरांगे पाटील हे बाळासाहेब ठाकरेच्या भूमिकेत राहतील, दगड धोंडे निवडून आणील. पण हे आजी माजी खासदार यांना इशारा आहे की तुम्ही जेव्हा सत्तेत होते, जेव्हा आमदार खासदार होते, त्यावेळेला मराठा समाजाला तुम्ही विसरलेले. तुम्हाला मनोज जरांगे पाटील हे आता ते शेवटी निर्णय मनोज जरांगे पाटलाचा आहे, पण सर्वसामान्य येडे गबाळे निवडून आणायचे, दुसऱ्या दिवशी आंदोलन अधिवेशन घ्यायचं, मराठा आरक्षणाचा प्रश्न दुसऱ्या दिवशी मार्गी लावायचा.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या शेतीला मालाला भाव भेटत नाही. आज 10-10 एकरवाला आज व्याजाना पैसे काढून बी बियाणं आणतो, निसर्ग साथ देत नाही. सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्याचा पोरग मनोज जरांगे पाटील आहे आणि त्यांच्या पाठीशी हे गरजवंत मराठे, प्रस्थापित पैशावाले मराठे मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं नाही आणि ते राहू शकत नाही. आणि हे राजकीय किडे, राजकीय नेते, राजकीय नेत्यांचे हे वालीवारस हे मनोज जरांगे पाटलाच्या मागं नाही. हे फक्त स्वार्थासाठी येतात. पण सर्वसामान्य गरजवंत मराठा जो सालदार आहे, ज्याची 1-2 एकर जमीन आहे, ज्याच्या घरात कुठेतरी आत्महत्या झाली, ज्याचं पोरग शिक्षणापासून वंचित आहे, नोकरीपासून वंचित आहे, असे जे त्रस्त लोक आहे हेच तुम्ही रॅलीत बघताय. आणि हे काही काही स्टंटबाज लोक आज या आंदोलनात येऊन ते त्यांची पोळी भाजण्याचं काम करतील.